मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेठनाका मैदानामध्ये. पेठनाका मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहे ते आज आपण पाहूया. मित्रांनो, संभाबा काले यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बाहेर कोणतं गाव?
आणि
आणि काय बैलाच नाव काय आपल्या?
गाव गारवा ग्रुपचा सरदार.
सरदार. आणि त्याचं काय?
तो भागाईवाडीचा चेतक.
भागायवाडीचा चेतक आज सेमीसाठी पात्र ठरलाय. तेव्हा कोणत्या खांदी पळतो हा?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी आत ना.
हात.
किती मैदान आहे त्याचं?
लय झाले मैदान.
लय झाले ती का? कुठं कुठं गुलाल झालं हो?
गुलाल तुम्हाला सांगतो, कापिल मध्ये झाला.
हा.
आता कोळ्यात दोन नंबर होता सुंदरच्या सेमी.
कोळ्यात चांगले पळते मग. शुभेच्छा तुम्हाला. भाई, आज मथुर गट पास झालाय.
हो, पहिल्याच गट पास केलाय.
पहिल्याच गट पास झाला ना?
हो.
आज कोणा संग नियोजन केलेलं भाया?
आज तो भोपरचा राणा इथं सांभाळायला आलाय, त्याच्यावर नियोजन केलं.
होय, बोपरच्या राणासोबत.
हा. भोपरच्या लक्षावर लक्षावर.
लक्षावर. तीच म्हणतोय मी. आज चांगला पळाला ना तो?
चांगला बा.
कुठल्या खांदी पळतो?
तो उजवीन पण पडतो, ह्यो दोन्ही खा- खांदी बाहेर.
दोन्ही खांदी बाहेर ना मथुर पळतो. राहुल भाईंचं आणि भाऊंचं नाव करणारा.
हो.
शुभेच्छा भाया.
हा.
दादा, कोणतं गाव?
वाडाबिडा काय सांगा.
हा, शेळक भाव.
का शेळक भाऊ.
काय वासराचं नाव काय आपले?
रायफल.
रायफल.
हा.
रायफल आज सेमीसाठी पात्र ठरले. कोणत्या खांदी पळाला रायफल?
उजवा खांदा.
उजव्या खांदी. आज कोणासोबत पळाला हो?
आज संभाबा काले त्यांचा.
सुंदर सोबत.
सुंदर सोबत.
किती मैदान आहे वासराचं?
तिसरं चौथं.
तिसरं चौथं. आणि गटपास करते वासर.
गटपास हो.
आहे का नाही? नाव करायला वासर तुमचं पुढे.
होय.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, डी बा इस्लामपूर यांचा पक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आबा, आज कोणासोबत पळाला होता?
मल्हार सुरलेचा संदेश पाटील.
संदेश पाटलांच्या मल्हार सोबत का? आज कसं नियोजन केलेलं आहे?
काय पहिले एक अड्डा पळाली गाडी.
हा.
करुंबड्यामध्ये एक नंबर गेला म्हणून आज पळवली तसेच.
हा. आपला पक्ष कुठल्या खांदी फिट पळतो?
खांदी उजवी, खांदी उजवी, डावी, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी फिट पळतो ना? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, होळशीकरांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलंय.
किती नंबर पाटील?
आज भैया होय, आज कोणासोबत पळाला सोन्या?
आज अं, चतुर.
चतुर.
हा.
कुठल्या गावचं?
अं, ते रायगावचा चतुर.
होय.
हम्म.
आपला सोन्या.
पुसेगावमध्ये राहिलेला.
हा, भैया सोन्या कुठल्या खांदी पळतो जास्त?
तो. सोन्या दोन्ही खांदी बाहेरनं तेवढाच पळतो.
हा.
आता डावीनं कडन गट काढला, काहीच नाही अडचण.
हा, म्हणजे पब्लिक जास्त पळतो.
जरा पब्लिक जास्त असली की जास्त पळतो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया कुठलं गाव?
किल्ले मच्छिंद्र.
किल्ले मच्छिंद्रगड. वासराचं नाव काय आपल्या?
लक्ष्या.
लक्ष. आणि त्याचं माहिती.
माहिती आहे.
आज दोघांची गाडी पळाली.
हो, घरचीच गाडी.
कुठल्या गटात पळाली हो?
तीन नंबर गट.
तीन नंबर. तो कुठल्या खांदी पळतोय लक्ष?
तो दुई खांदी पळतो.
होय, बाहेर ना तो पण.
बाहेर नाही, तो पण पळतो.
मग घरचं नियोजन केलेलं आज?
घरचीच केले मी.
चांगलं नियोजन झालं मग आज. किती मैदान आहे त्यांचं?
पहिलेच.
पहिलंच मैदान आणि गटपास.
हो.
वासरं नाव करणार तुमचं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कालेकराचा लक्ष पण सेमीसाठी पात्र ठरला. आज भैया राहुलभाईच्या मथुर सोबत पळाला, छोट्या मथुर. आज कसं नियोजन केलेलं आहे?
नियोजन दादारांचा फोन आला होता मागच्या आठ दिवसापूर्वी, त्यांनी बैल बघितला होता पळायला.
हा,
बैल आत्ता आलाय आपल्याकडे, एक महिना झाला कडेपूरमध्ये.
हम्म. कुठल्या खांदी पळतो हा?
बैल चारी खांदे.
चार खांदी आहे का?
हो
आज पहिल्याच गटात गटपास झालाय.
हो, पहिल्या गटात गाड्या होत्या चांगल्या, बैल होता बाहेरनं, काय अडचण नव्हती.
हा,
बैल आतनं बाहेरनं काय अडचण नाही, बैल चारी खांदी पळतो, त्यामुळे कडन होती गाडी. दादाराव म्हटल्या खालूया, चांगली पळली गाडी.
हम्म. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, एक काळ ह्या बैलानं काळ गाजवलाय. जुना बैल आहे सिंघम, सेमीसाठी पात्र ठरलाय आज. चांगली गाडी असते त्याची पळाली. एकदम जुना बैल सेमीसाठी पात्र. भाई आज वासरू गटपास झाले.
हो.
काय नाव वासराच आपल्या?
माणिक
माणिक. कुठल्या गावचा माणिक?
कोथर्डे.
ओझर्डे. आणि ह्याचं काय नाव?
राजा. राजा.
राजा. हा पण ओझर्डेचाच.
घरची गाडी
आज घरचीच गाडी पळावली. आज कशी गाडी पळाली?
चांगली पाहिजे गाडी.
चांगली. घरचं नियोजन केलेलं तुम्ही. कुठल्या गटात पळाली हो?
तीन नंबर गटात.
तीन नंबर गटात आदत मध्ये. कुठल्या खांदी पळते ही वासरू?
दुई खांदे.
बाहेर ना?
दुई खांदे आत, दुई खांदे बाहेर.
दोन दोन खांदी बाहेर ना. मग चांगलं घरचं नियोजन गटले बरोबर. हा? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाघेरीकराचा लक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर अशी गाडी पळाली. उंबरजकरांचा कैलास मनशापू यालांचा बिरासोबत पायऱ्याचं आहे.
अचानक ठरलं राहते.
हा.
ड्रायव्हरचं म्हणलं नियोजन करूया, तर ड्रायव्हरच्या नियोजनाचा जो बिरा पळतो उमरजचा आणि हे आमचा वाघिरे लक्ष बी ड्रायव्हरच्या नियोजनातच पळतो.
हा हा हा
तर त्यांनी फोन लावला बिराच्या मालकाला, ते म्हणले उद्या पेठ नाक्याचं मैदान आहे करूया, चालतंय म्हणले.
हम्म
ते बी एका शब्दा ड्रायव्हरच्या हो म्हणले, आपण बी काही ड्रायव्हरला नाही म्हणत ना.
हम्म
ड्रायव्हर म्हणलं हाय गाडी हा ना चालतंय म्हणले, ठीक आहे.
हम्म अं, कोणत्या खांदी पळतो तो?
दुई खांदी पब्लिकनं पळतो लक्ष वाघिरेचा, आणि तो बी दुई खांदी पब्लिकनंच पळतो.
हा, हे ड्रायव्हर होतं का?
हा, हे ड्रायव्हर आमचे.
ड्रायव्हर, आज कशी गाडी पळाली हो?
चांगली गाडी पळाली, चांगली पळाली.
चांगली पळाली ना? स्टार्ट टू एंड.
हो,
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
भया कुठल्या गावचं वासरू आहे?
सरूड उपाळे वांगी.
काय नाव त्याचं?
गब्बर.
गब्बर. गब्बरचं किती मैदान आहे भैया ही?
आता हे दुसरं मैदान आहे. शिराळ्यात आपण अं, शिराळ्यात आपण पाहिलेलो पहिल्यांदा आणि आमच्या इकडे सेकंदला आता सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी आहे.
हा. होय.
आणि एका पा- पाठीमागे याच्याकडून आपण खरेदी केला आता नवीन हा, त्याच्याकडे होता तेव्हा दो- ती- दोन मैदानात एका मैदानात एक नंबर आणि दोन एका एका मैदानात चार नंबर केला.
हम्म हम्म. होय.
आपल्याकडे आल्यापासून त्यानं सेकंद मैदानात सलग दोन ठिकाणी एक एक नंबर केलाय आणि एका ठिकाणी दोन नंबर आणि आज इथं गटपास झाला.
होय. कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदी पब्लिकला.
दोन्ही खांदी पब्लिक. वासराच काय वय काय?
आता वय त्याचं दोन वर्ष होऊन गेले की.
हा, चांगलं पळतंय मग. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. ड्रायव्हर, कुठलं गाव?
आहे थोडी बुद्रुक.
आयतवडी बुद्रुक. काय वासराचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. सुंदर आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
होच की.
कोणत्या गटात पळाला तो?
आठव्या गटात पळाला.
आठव्या गटात. कोणासोबत नियोजन केलेलं?
तो बा- ह्याचा बाजूल्याचा बैल होता.
होय. किती मैदान आहे वासराचं?
दुसरं मैदान आहे वासराचं.
दुसऱ्या मैदानात गटपास. चांगलं पळतंय मग वासरू.
हो, चांगलं पळतो वासरू.
कुठल्या खांदी फिट आहे?
दुई खांदी पीठ उजवी डावी बाहेर.
बाहेर बाहेर ना ना शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
मी धरू काय पुढं?
मित्रांनो, एम एम नानांचा मोठा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. तर भैया, आज कोणासोबत त्याचं नियोजन केलेलं?
आज सागर मदने लेंगरे यांच्या वासरा संगट आहे.
हा हा. काय वासराचं नाव त्या?
आयला काही माहीत नाही हो वासराचं नाव, नवीनच आज आहे.
हम्म. होय.
हम्म, आम्हाला पण काही माहीत नाही.
चांगली पाहिली गाडी.
हो, चांगली पळाली.
कुठल्या खांदी पळतो राजा आपला?
उजवीनं पळतो.
उजवीनं पळतो.
हम्म.
बाहेर नाही का आत ना?
कोणीकडनं बाहेरनं आतनं?
हम्म.
बाहेरनं पळतो पब्लिकवरनं.
राजाचं बरं तसं वय जास्त आहे का हो?
हो, जास्त आहे.
सेमीसाठी पात्र ठरला तो आज.
हम्म, होय.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
बाया, कुठलं गाव?
भादोले.
होय. काय बैलाचं नाव काय आपल्या?
शंभू.
शंभू. शंभू आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कुणासोबत पळाला तो?
करा बस.
आयतोडकरांचं आदत आहे.
होय.
संदर्भ.
सुंदर सोबत का?
हो.
किती मैदान झाले आपल्या बैलाची हो?
हे तिसरं मैदान आहे बैलाचं.
हे तिसरं मैदान आहे.
तिसरा आहे का?
हो.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे पळतो.
दुई खांदी.
बाहेर ना?
पब्लिकचा थांबव आहे.
बाहेर आतनं कसा पण पळतो.
कसा पण.
हो.
किती गुलाल झाले हो त्याचं?
दोन तीन झालेत की.
होय. काय वय आहे त्याचं?
चौसा. वय चौथा आता आहे.
चौसा आहे.
हो.
मोठ्या पायऱ्यात नसेल अजून पळायला.
नाही अजून मोठा बैल.
आज चांगली गाडी पळाली. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला सगळ्यांना.
आभार.
बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
नेरल्या.
नेरल्याचा. काय नाव आहे त्याचं?
शंभू.
शंभू. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत नियोजन केलेलं आहे?
रशीदबाई रेटर बुद्रुक यांच्या खोंडावर.
होय. आज चांगलं नियोजन झालं मग.
हो.
कुठल्या खांदी पळतो आपला बैल?
दोन खांदे आत हो.
दुई खांदी. किती मैदान झाली त्याची?
मैदानात दहा बारा झाली.
दहा बारा झाली का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो, धन्यवाद.
बाया राफेल आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला तो?
ते गोधनवाल्यांचा बुलेट काल्यातलाच.
हा, चांगला आहे पायरा, चांगला आहे.
हो, चांगला आहे गाडी.
त्यांचा बी बुलेट चांगला पळतोय.
हो, गाड्या बी चांगल्या होत्या गटात.
होय, चांगल्या गाड्या होत्या ना आपला.
हो. दोन नंबरचा सोन्या दोन नंबरचा होता.
होय, राफेल आपला कुठल्या खांदी पळतो?
डावा खांदा आतून बाहेर कुठं बी होते.
डाव्या खांदी. होय.
हा, काय अडचण नाही.
मग आज हे नियोजन कसं केलं?
नियोजन रात्री मित्रच आहे तो तुषार पैलवान म्हणून.
हां हां
एक दोन तीन डाव बैल मागितला, वासर द्या बैल द्या म्हणून, ते नियोजन झालं.
हां हां
इथं म्हणले गाडी हाणूया असं.
हम्म. आतापर्यंत त्याचा गुलाल किती झालो?
मागल्या सीझनला प्रत्येक मैदानात गुलाल बैल राहतच होता गुलाल.
हां.
जरा आजारी असल्यामुळे बैल आत्ता जरा एक दोन तीन मैदान बैल चांगला पळायला लागला.
हम्म. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, आणेवाडीकरांचा चतुर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली चतुरची. आज सोन्यासोबत पाहिला तो, सेमीसाठी पात्र. बापू नमस्कार.
नमस्कार.
आज आणलाय राजाला.
राजाला आणला.
राजा गटपास झालाय आज.
हो.
राजाचं बापू किती हो मैदान?
राजाचं हे आठवण नववं मैदान असेल.
किती मैदानात गटपास झाला?
पाच मैदानला एक गटपास झाला.
म्हणजे जाईल तिथे गटपास करतोय थोडक्यात.
ग जायला तिथं गटपास करतो.
कुठल्या खांदी पळतो तो?
दुई कांदी कुठल्या कसल्याही बैलावर असू दे, कुठलाही बैल गाठला तरी त्याला कमी नाही.
हा, कमी नाही ना.
हा.
आज आदत मध्ये पळाला का दुशात?
आदत.
आदत मध्ये पळाला का?
जोडीला त्याच्या नेरल्याचा शंभू आहे.
नेरल्याच्या शंभू सोबत सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा. हा.
वासरू नाव करेल तुमचं. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. भैया, ह्याचं नाव काय?
चिमण्या.
चिमण्या. चिमण्या आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत चिमण्या भैया पळाला?
तेजा.
ह्याच्यासोबत का?
हो, मामाचाच वासर आहे आमच्या.
मामाचंच आहे का? काय नाव त्याचं?
तेजा.
तेजा.
हो.
आज कसं नियोजन केलं हे?
नियोजन काय घरचंच नियोजन आहे सगळं घरचं.
हा, ही वासरू आपल्यापाशीच असतं, सरलत असतं का?
नाही, सुरलत वासरू.
किती झाली आपल्या बैलाची मैदानावर?
अं, तशी झालीत लय, पण आता दुसरी बैल पळायला लागल्यामुळे जरा ह्याच्यावर लक्ष खाली आलं ना, लक्ष नाही.
हा, होय, म्हणजे मोठ्या पायऱ्यात अजून नाही पळाला तो.
नाही नाही, दुई खांदी बाहेर.
त्याचा कुठला खांदा आहे? दोन खांदी बाहेर ना. आणि आपल्या पैलवानचा?
पहिलवान दुई खांदी आत.
मग ह्यांचं नियोजन कधी करताय?
नियोजन काय असेल ते मैदान चुकून ही मैदान कावा जर आपली जवळची.
हा, करा की एक दिवस गाडी. हो पण मोठ्या मापाचा आहे.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया कुठलं गाव?
गाव साळशी.
साळशी. काय वासराचं नाव काय हो?
सम्राट.
सम्राट. सम्राट आज गटात पास झालाय. कुठल्या गटात पळाला?
आपण अं, चार नंबर गटात पळालो, पाच नंबर तासावर.
होय. कुठल्या खांदी पळतो हा?
उजवा कांदा.
उजवा खांदा.
हो, एकच कांदा पब्लिक.
होय.
हात बाहेर कुठे.
किती मैदान झाले हो त्याची?
मैदान जास्त नाही झाली, पंधरा सोळा झाली, पण काय आपल्या परिस्थितीमुळे काय पैराला काय पैरा नाही व्यवस्थित होऊन झाला.
हा.
आणि काय जाईल तिथं आपण गट तर काढलाय. सीमेला कुठं टाकाटाकीत परवा कोळ्याच्या पण मैदानात गट काढलेला, सीमेला टाकाटाकीत जरा झाला.
हम्म. आज कोणासोबत पळाला?
आज वाटेगावचा करंट कोण नाही.
होय.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कैलास वंश उंब्रज यांचा बिरा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज बिराची गाडी लक्षासोबत पळाली, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, कालेकरांचा बुलेट पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज बाया कोणासोबत पळाला तो?
राफेल बर.
राफेल सोबत. चांगलं नियोजन केलं मग आज सेमीसाठी पात्र ठरला.
होय. हो.
हा कुठल्या खांदी आपला बुलेट पळतो?
दोन्ही खांदी पळतो आतनं.
आत ना का? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाघावकरांचा निशान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत निशान पळाला? है कुठली शिट्टी हो?
बावड्या वरपडे.
होय, कोणतं गाव त्यांचं?
सदा कुठलं?
साळशिरंबे सदाशिवगड. चांगली गाडी पळाली असेल आज. लय दिवसात निशानला आज बाहेर काढला, सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.